Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Ahmednagar जिल्हा आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या कोल्हार इथं भगवती माता देवालय ट्रस्टच्या मीटिंग हॉलमध्ये संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष कॉम्रेड सुरेश पानसरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आल्या. Ahmednagar जिल्हा आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या राहता तालुका अध्यक्षपदी सौ मुक्ता तांबे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली, तर तालुका कार्याध्यक्षपदी सौ सोनाली शेजूळ यांची निवड करण्यात आली. कोल्हार इथं भगवती माता देवालय ट्रस्टच्या मीटिंग हॉल येथे संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर टोकेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश पानसरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये सदर निवडी करण्यात आल्या. राहता तालुका उपाध्यक्ष म्हणून ज्योती पंढुरे, अश्विनी गोसाई, शोभा भालेराव यांची नियुक्ती करण्यात आली, तर तालुका सेक्रेटरी म्हणून संगीता शेलार यांची नियुक्ती करण्यात आली. सहसेक्रेटरी म्हणून सौ अश्विनी खाकाळे यांची नियुक्ती करण्यात आली. अनिता जाधव यांची खजिनदारपदी नियुक्ती करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून मीना बनकर, ज्योती थोरात, शहनाज पठाण, उज्ज्वला उपाध्ये, विजया गायकवाड, संगीता गायकवाड, सविता राजभोज यांची निवड करण्यात आली. नवनियुक्त अध्यक्ष मुक्ता तांबे यांनी आपल्या निवडीबद्दल सर्व आशा स्वयंसेविकेचे आभार मानले. यावेळी जिल्हा आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या पदाधिकारी आणि अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी मुक्ता रामनाथ तांबे, माझी सर्व राहता तालुक्याच्या आशांच्या वतीने माझी संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व आशांचे धन्यवाद आणि आभार मानते. आणि मी त्याचप्रमाणे मी सर्व आशांना आपल्या कामाबद्दलचा काही अडचणीचा न्याय मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन आणि संघटनेला सहकार्य करीन.
सोनाली अनिल शेजूळ, कोल्हार PSC. मी मुक्ता तांबे या का राहता तांबे PSच्या अध्यक्ष झालेले आहे. त्यांना आम्ही सर्व आशा वर्कर मिळून पाठिंबा देऊ आणि पूर्ण संघटना मजबूत करू.
मी अश्विनी गोसावी. आज राहता तालुक्याची जी मीटिंग झाली त्यामध्ये मुक्ता तांबे हिला सगळ्या आशांच्या वतीने तालुका अध्यक्ष म्हणून तिची निवड झाली. त्याबद्दल आम्ही तिचे सगळ्यांच्या वतीने मी तिचं अभिनंदन करते. आणि इथून पुढं सगळ्या कामासाठी किंवा संघटनेला साथ देण्यासाठी आम्ही काय प्रश्न असतील ती तर ती सोडवणारच आहे, पण आम्ही सगळ्या आशा राहता तालुक्यातील तिला आम्ही सगळ्याजणी तिला साथ देऊ.
मी सुनीता प्रसन्नकुमार धामणे, धाड PSC. आजची मीटिंग झाली संघटनेची, त्यामध्ये मुक्ता तांबे सर्वांच्या वतीने तालुक्याचे अध्यक्ष झाले. त्या वतीने आम्ही त्यांचे सर्व आशा मिळून अभिनंदन करतोय, आभार मानतोय. आणि जी तिला काही मदत मिळेल होईल ती आम्ही सर्व आशा मिळून करू. सहकार्याची सगळे सहकार्य करू आम्ही.
आजची जी राहत्याची मीटिंग झालेली आहे, यात तालुक्याची कार्यकारिणी निवडली गेली. या सर्व पदाधिकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद आणि त्यांचे मनापासून पुढचे कार्य सगळे व्यवस्थित व्हावे व सर्व आशा आम्ही मिळून राहता तालुक्याला खूप संघटनेला पाठिंबा देऊ, एवढंच बोलून मी.
NTV news Marathi.